बस चालकाने केली दुचाकी स्वाराला मारहाण, व्हिडिओ व्हायरल. छत्रपती संभाजीनगरमध्ये एक धक्कादायक प्रकार समोर आला आहे. शहरातील स्मार्ट सिटीच्या बस चालकाने जालना रोडवर एका दुचाकीस्वारास किरकोळ वादातून बस थांबवून खाली उतरून मारहाण केली आहे. दुचाकीस्वाराने या प्रकाराची तक्रार प्रशासनाने करण्याचा इशारा दिला आहे. या घटनेमुळे स्मार्ट सिटी बस सेवेत कार्यरत चालकांच्या वर्तनावर प्रश्न उपस्थित होत आहे. बस चालकाने मध्येच गाडी थांबवून प्रवासी भरत असल्याचा जाब बस मागून येणाऱ्या दुचाकी चालकाने विचारल्यानंतर थेट बस चालकाने खाली उतरून दुचाकी चालकाला मारहाण करण्यास सुरुवात केली. हा सर्व प्रकार व्हायरल झाला आहे.
व्यक्ती आहे आणि मोढा नाकाच्या उड्डाण पूलवरती एक सिटी स्मार्ट सिटी बसवाला ड्रायव्हरनं बाजूला गाडी असल्या कारणाने मला तिकडे गाडी घेता आली नाही.
हां.
तो मला खूप गाडी चिटकून घेतला आणि त्यानं मला शिवगाळ करण्याचा प्रयत्न केला साहेब. आणि शिवगाळ केला, मी जाब विचारण्याचा प्रयत्न केला तर गाडीच्या खाली, बसच्या खाली येऊन त्यानं मला हाणामारी केली. माझा शर्ट फाट फाडला, मला खाली मारलं तिथं, दोन तीन लाथा बुक्क्याने मला त्यानं मारलेलं आहे. तर मी याच्याबद्दल मी तक्रार करणार आहे आणि प्रशासनाला मला हाच हाच सवाल विचारायचा आहे की हीच का आपली स्मार्ट सिटी? इकडे सर्वसामान्यांना गाडी रस रस्त्यावर येते चालता येत नाही आणि हा माजुडापणा आहे बस ड्रायव्हरवाल्यांचा, स्मार्ट सिटीवर चालवण्याचा, हा कुठेतरी था- थांबला पाहिजे. आज मी याच्याबद्दल आवाज उठवणार आहे, मी थांबणार नाही इथे.
तुमचं नाव काय आहे?
माझं नाव प्रदीप दिलीप गजांस.
काय करता तुम्ही?
मी एक शाळेवरती सध्या शिक्षण सेवका म्हणून मी काम करतोय.
तुम्ही येताना इत- कुठून हा प्रकार सुरू?
येताना मी अ, रेल्वे स्टेशनकडून आलेलो आहे.
हां, हा प्रकार कुठून सुरू आहे?
आणि अ, नाही, याच्या अगोदर पण त्यांनी क्रांती चौकला गाडी दाबण्याचा प्रयत्न केला, तेव्हा मी खूप मागे होतो ट्रॅफिकच्या मागे. आणि आता पण त्यांनी अ, दोन तीन गाड्या दाबण्याचा प्रयत्न केला आणि मला पण अ, शिवीगाळ, विनाकारण शिवीगाळ केली, कुठे माझी चुकी नसताना, कारण की मी माझ्या लाई लेंथला चाललेलो होतो.